सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkode steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडे स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडे स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
संपूर्ण भारतभर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा संपन्न झाला. आमचे नेते कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या आदेशानुसार अबकी बार चारसो पारचा नारा पूर्ण करण्यासाठी संजय मंडलिकांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचा संकल्प सर्वच वक्त्यांनी बोलून दाखविला. नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या एंट्रीलाच कार्यकर्त्यांनी केलेली फटाक्यांची आतिषबाजी आणि हलगीच्या कडकडाटाने संपूर्ण परिसर दणाणून निघाला. पण आजच्या प्रचार सभेत नेत्यांच्या वक्तव्याचा मीडियाद्वारे लावला जाणारा वेगळा अर्थ आणि स्टेटसवरून कार्यकर्त्यांमध्ये होणारे वादविवाद याबाबत विविध मान्यवरांनी आपली मते मांडली.
ही काय छत्रपती घराणं आणि मंडलिक घराणं असं काहीतरी एक भासवत आहे, पण तशी ही निवडणूक राहिलेली नाही. ही निवडणूक एक भाजप आणि काँग्रेस असे या ठिकाणी ही निवडणूक आहे आणि ह्याचा कुठला गैरसमज काही लोकांमध्ये चाललेला आहे, तशी काही ही निवडणूक नाही. नरेंद्र मोदीजींना आपण दहा वर्ष सत्ता या ठिकाणी दिलेली आहे. तीनशे सत्तर सारखा कलम त्यांनी रद्द केलं. राम मंदिरचा मुद्दा त्यांनी कायमचा निकाल करून भव्य राम मंदिर यांनी उभा केलं. तीन तलाक सारखा मुद्दा सुद्धा त्यांनी उपस्थित ते सुद्धा रद्द केला. या ठिकाणी बरीच कामं या ठिकाणी मोदींच्या नेतृत्वाखाली झालेली आहेत आणि अशा या नेतृत्वाला पुन्हा एकदा आम्ही मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी संजयदादा मंडलिक यांना प्रचंड बहुमताने आम्ही विजयी करूया आणि मोदीजींना पंतप्रधान करूया एवढीच या ठिकाणी विनंती करतो. काही मंडळीजींना मंडळी मोदीजीवर टीका करतात. तीन कोटीचा तीन लाखाचा शर्ट, दोन लाखाची पॅन्ट, बलशाली भारताचा पंतप्रधान काय मग फाटकं धोतर घालून फिरतोय? नाही, असं काय असतंय का? ह्या भारतात बलशाली जगात जे महाशक्ती भारत आहे त्याचा पंतप्रधान कसा असायला पाहिजे, त्याचा अभिमान त्याच्याविषयी काय हे पाहिजे का नको तुम्हाला? काय उठलं की काहीतरी बोलायचं. आणि मुश्रीफ साहेबांनी मंडलिक साहेबांनी या नगरपालिकेला बराच फंड दिला. नरेंद्रनं जाहीर स्वागत, जाहीर आभार. आम्ही जाता येता वाजता आम्ही काय जास्तीत लक्ष त्या ठिकाणी देत नाही. आणि मग उठायचं आणि त्यांनी वकायला चालू करायचं, खासदार कामाचा नाही आणि आमदार कामाचा नाही, वकायला चालू तुम्ही केला. ही काय पद्धत आहे काय तुमची? फंड घेताना टक्केवारी खाऊन खाऊन एवढं वकायला लागलाय मुश्रीफ साहेब. त्यांना उलटीचा आणि डिसेंट्रीचे एक इंजेक्शन त्या डॉक्टरांचं महाडॉक्टर तुम्ही आहे, म्हणजे कायमचे त्यांचं वकायचं बंद होत आहे. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा अशी काही वक्तव्य झाली तर आम्ही बी काय गप सोडणार सोडणार नाही त्यांना. तर पुन्हा एकदा संजयदादा मंडलिक यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं एवढ्याच या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन महादेवीसह लता पालकर, गडहिंग्लज.